नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ अमावस्या आणि त्या दिवशी आलेला आहे गुरुपुष्य अमृत योग. तर या योगावर आपल्याला गायला ही एक वस्तू जी आहे तर ती खाऊ घालायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, कणिक मळताना त्यामध्ये थोडीशी हळद टाकून जी पहिली चपाती आहे ती करायची आहे. त्यावर आपल्याला तूप लावायचं आहे, गुळाचा खडा ठेवायचा आहे, काळे तीळ त्यावर आपल्याला ठेवायचे आहे आणि यानंतर आपल्याला जायचं आहे जिथे गाय असेल तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गायीच्या चारी पायावर पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर हळदी कुंकू धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचं आहे. गाईला आपल्याला प्रदक्षिणा घालायची आहे. प्रदक्षिणा घालण्या अगोदर ह्या जी चपाती आपण आणलेली आहे ती चपाती गायला खाऊ घालायची आहे आणि त्यानंतर 11 प्रदक्षिणा गायला मारायच्या आहे आणि प्रदक्षिणा झाल्यानंतर आपली काही मनामध्ये जी इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे आषाढ अमावस्या आणि गुरुपुष्य अमृत योग हा एकत्र आल्यामुळे तुम्ही गायला आवर्जून ही एक वस्तू खाऊ घाला.